तर गडकरींनी एक वक्तव्य केलंय की भाजपचं दुकान जोरात आहे, मात्र अनेक नवीन गिरायक दिसतात, ओरिजिनल गिरायक दिसत नाहीये. अं, दुकान चाललं की अनेक लोक येतात, मात्र यात ओरिजिनल गिरायक दिसत नाही असं वक्तव्य बुलढाण्यात केलं. त्यामुळे एक संभ्रम निर्माण झाला.
नितीन या संभ्रम कसला? नितीन गडकरी खरं बोलले. नितीन गडकरींनी या देशातल्या भारतीय जनता पक्षाच्या सद्यस्थितीविषयी परखड मत व्यक्त केलं आणि ते सत्य आहे. आम्ही तेच विचारतो की अटल बिहारी वाजपेयींचा भारतीय जनता पक्ष कुठे आहे? लालकृष्ण अडवाणींचा भारतीय जनता पक्ष कुठे आहे? ज्या पक्षाबरोबर आम्ही पंचवीस वर्ष काढली तो पक्ष आज कुठे आहे? ते एन डी ए कुठे आहे? नितीनजींनी सांगितलं की दुकान जोरात आहे, पण सगळा नवा माल आहे, ओरिजिनल माल बाहेर आहे, म्हणजे डुप्लिकेट माल आहे. आम्ही तेच म्हणतोय, भारतीय जनता पक्षाचं सध्याचं दुकान हे डुप्लिकेट माल विकणार आहे. आणि नितीन गडकरींसारखा ज्येष्ठ नेताही तेच सांगतो. आज भारतीय जनता पक्षामध्ये जर महाराष्ट्रातलं आपण पाहिलं तर सत्तर टक्के लोक हा डुप्लिकेट माल आहे. भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्ष आपण पाहिले, हा डुप्लिकेट माल आहे. हे आता आम्ही म्हणत होतो तोपर्यंत ठीक आहे, पण आज तुमचेच ज्येष्ठ नेते जे संघ परिवाराशी संबंधित आहे, ज्यांनी या महाराष्ट्रात आणि देशामध्ये भारतीय जनता पक्ष उभा करण्यासाठी संघर्ष केलेला आहे, जे भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष होते, महाराष्ट्राचे अध्यक्ष होते, असे सन्माननीय नितीन गडकरीजींनी जे सत्य सांगितल्यावर आम्ही याच्यावरती फार भाष्य करावं असं आम्हाला वाटत नाही. आम्ही तेच म्हणतो, कुठे आहे भारतीय जनता पक्ष, कुठे आहे ती विचारधारा, ज्या विचारधारेसाठी आम्ही सगळे एकत्र आलो, अटलजींबरोबर, अडवाणींबरोबर, प्रमोद महाजन असतील, गोपीनाथराव मुंडे असतील, एकनाथराव खडसे असतील, महाराष्ट्रात तो भारतीय जनता पक्षात दिसतोय का? नाही. गडकरींची पण तीच खंत आहे, तीच व्यथा आहे. आणि मला असं वाटतं भारतीय जनता पक्षावर प्रेम करणाऱ्या अनेक जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांची तीच व्यथा आहे. आम्ही फक्त सतरंजा उचलायला आहोत असं त्यांचे कार्यकर्ते जुने म्हणतात. बाकी मग तुमच्यांवरती ज्याने भारतीय जनता पक्षाला आयुष्यभर धू धू धुतलं आणि भारतीय जनता पक्षानं भ्रष्टाचारासंदर्भात ज्यांना धुतलं, असे सगळे लोक आसपास आहेत. चायना माल आहे सर. गडकरींचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी सत्य बोलण्याच्या परिस्थितीमध्ये हिंमत दाखवली.
आज आपण अ, सामनात साजरा देवेंद्रजींवर टीका केली.
कोणावर टीका कुठे केली?
देवेंद्र फडणवीस अ, बावनकुळे यांनी असं ट्विट केले की अहंकाराच्या नशेत उद्धव ठाकरे यांनी देवेंद्रजींवर टीका केली आणि
अस्वस्थ.
आम्ही देवेंद्रजी हे एक सद्गृहस्थ आहेत, संस्कारी गृहस्थ आहेत, जुन्या भारतीय जनता पक्षाशी संबंधित आहेत, जे गडकरींनी उल्लेख केलेला आहे. आम्ही फक्त आरसा दाखवतो. देवेंद्रजी असं म्हणाले की आमच्याशी बेईमानी केली म्हणून आम्ही शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आणि त्यांना आमच्याबरोबर घेऊन आलो. आम्ही त्यांना आरसा दाखवला, बेईमानी आम्ही केली नाही, बेईमानी तुमच्या वरिष्ठांनी केली शिवसेनेच्या बाबतीत. आज जो डुप्लिकेट माल तुम्ही घेऊन बसलेला ती बेईमानी. दोन हजार चौदा साली आपण बेईमानी आणि दोन हजार एकोणीसला आपण बेईमानी केली, म्हणून तुमच्यावरती ही वेळ आली डुप्लिकेट माल घेऊन राज्य करण्याची. एवढंच आम्ही सांगितलंय ना. त्यात बावनकुळ्यांना इतक्या मिरच्या झोंबण्याचं कारण काय? अजून त्यांना खरी मिरची झोंबायची आहे, वेळ आहे, थांबा जरा. एकनाथराव खडसांनी सांगितलं ना, दोन हजार चौदा साली कोणी युती तोडली आणि दोन हजार एकोणीस साली जो शब्द दिला होता भारतीय जनता पक्षाला मुख्यमंत्रीपदाच्या बाबतीत, तो आम्ही तोडला नाही, तो तुम्ही तोडला. बेईमान कोण? आता बेईमान कोण असा प्रश्न विचारणं आणि सत्य सांगणं त्यात काय चूक आहे? त्यात आम्ही कुठे म्हणतोय की देवेंद्र फडणवीस यांचा त्यात अपराध आहे म्हणून? तुमचे वरिष्ठ, तुमचं हायकमांड ते शब्दाला जागलं नाही. तुमच्या भाजपच्या सध्याच्या हायकमांडने, डुप्लिकेट हायकमांडने शब्द राखला नाही, युती तोडली, म्हणून ही वेळ आली. आणि आज नितीन गडकरी यांनी नेमकं तेच भाष्य केलं.
फडणवीस हे म्हणतात की हे फेसबुक, फडणवीस म्हणतात फेस टू फेस सरकार आहे, फेसबुक सरकार नाही.
कोण ते ठीक आहे, सोडून द्या.
कर्नाटकमध्ये पुन्हा एकदा शिवाजी महाराजांचा पुतळा बाजूला
त्याच्यावरती आमचं माहिती घेण्याचं काम चालू आहे.
एकंदरीत
आणि जर तसं काय असेल तर सरकार का झोपा काढतंय का? मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्यांची जबाबदारी नाही? हा प्रश्न त्यांना विचारा. हे जे मुख्यमंत्री आहेत ना, किमती मिरवतात ना, मी बेळगावला जाऊन लाटा खाटा खाल्ल्या, आता सिद्ध करा खरोखर खाल्ल्या होता की नाही.
तर अठ्ठेचाळीस जागेसंदर्भात आता फैसला होणार आहे. काय एकंदरीत अठ्ठेचाळीस जागा कोणाकोणाला वाटल्या येणार आहे आणि आता राष्ट्रवादीच्या ठिकाणी आणि काँग्रेसच्या ठिकाणी आपापसात दावे केले जातात. ओमराजे निंबाळकरच्या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसची जागा आता म्हणतात की तिकडे आमची लढवणार, त्यामुळे नक्कीच
वेळ आहे त्याला, तुम्ही चिंता करू नका. अठ्ठेचाळीस जागा संदर्भात व्यवस्थित जागा वाटप होईल. खरी चिंता एक डाऊटफुल आणि दोन हाफ आहेत ना, म्हणजे भाजपा आणि काय ते शिंदे गट आणि पवार गट, त्यांच्यामध्ये जागा वाटपावरून ते एकमेकाच्या छातीवर बसतात. आमचं व्यवस्थित चाललं.
आणि इंडिया तिची तयारी कुठपर्यंत आली, कशा प्रकारे?
रोज सांगतोय ना, जोरात आहे. माननीय उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली इंडिया अलायन्सची बैठक होईल मुंबईत आणि त्याची तयारी जोरात आहे. संपूर्ण देशाला दिशा देणार असं ते संमेलन होईल, कॉन्फरन्स होईल आणि त्यानंतर आपल्याला कळेल काय होतंय त्या बैठकीत ते.
इतक्या राज्यांचे मुख्यमंत्री येणार आहेत, महत्वाचे नेते येणार आहेत, पोलीस संरक्षणासाठी आपण काही सांगणार आहात का किंवा?
त्याच्या संदर्भात बैठका सुरू आहे सरकारबरोबर, सरकारची जबाबदारी.